शुक्रवारी सायंकाळी 6:45 पासून शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. राज्यात मान्सून दाखल झाला असला तरी शहरात पडणारा हा मान्सूनपूर्व पाऊस आहे. पहाटे 8 मिली तर संध्याकाळी 2.6 मिली पावसाची नोंद चिकलठाणा वेधशाळेने घेतली आहे.
विशेष म्हणजे पहिल्या पावसात शहरातील वीजपुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांचे हाल झाले. गारखेडा, सुतगिरणी चौक, दर्गा, सेवन हिल, सिडको, चिकलठाणा, हर्सुल, पडेगाव छावणी, बीड बायपास, सातारा परिसरात 1.5 तास विद्युत पुरवठा बंद होता. पावसामुळे देखील देखभाल आणि दुरुस्तीची कामं पूर्ण केल्याचा महावितरणचा दावा पहिल्याच दिवशी फोल ठरला. दिवसभर हवामान तापत असून रात्री कमी हवेचा दाब तयार होऊन पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. परिणामी मंगळवारी 4 मिमी, बुधवारी 5 मिमी, शुक्रवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास मेघगर्जनेसह शहर परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली. किमान तापमान 25 अंशावरून 22.6 आणि कमाल तापमान 40वरून 37.6 अंशावर घसरलं आहे. शनिवारीही जोरदार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.